बेडग गावचे श्रद्धास्थान असलेले गणपती मंदिर देवस्थान बेडग येथे आज नव्याने श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिमय आणि अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग व समस्त बेडग ग्रामस्थ परिवार यांच्याकडून आयोजित करण्यात आले आहे. आज पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ, सौ सुमनताई खाडे, मोहन वनखंडे, सर अनिता वनखंडे इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडला. यावेळी कण्हेरी मठाचे अधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी ऑनलाईन शुभेच्छा दिल्या. गुरुदेव तपोवन टाकळ बोलवाड शिवदेव स्वामीजी, गणेश्वर अवधूतजी मठ लिंगणूरचे श्रीधामजी महाराज, विशालदादा पाटील, माजी सभापती निरंजन आवटी, राजेंद्र नागरगोजे, गजराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पूजेला बसलेल्या सुवासिनी महिलांची ओटी सौ सुमनताई खाडे, वनिता वनखंडे यांच्या हस्ते भरून सन्मान करण्यात आला. कैलासवासी परशुराम बापू नागरगोजे यांनी या मंदिराच्या प्रश्नासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला होता. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी क वर्ग निधीतून या गणेश मंदिराच्या पूर्णत्वासाठी प्रयत्न केला आहे. आज प्राणप्रतिष्ठापना समयी कैलासवासी परशुराम बापू यांचे स्वप्न पूर्ण झाले या शब्दामध्ये पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी ग्रामस्थांच्या सोबत बसून आज महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे आयोजनाबाबत राजेंद्र नागरगोजे यांनी अधिक माहिती दिली आहे.
गणरायांची प्राणप्रतिष्ठा मूर्ती स्थापना हा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केला. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नागरगोजे सर, त्यांचे सर्व सहकारी, गणराज मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता बहिणी सगळ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. दोन हजार आठला पासून आपण ह्या मंदिराची दुरुस्ती करायला आपण चालू केली. क वर्गात घेतली, त्याला क वर्गात अगोदर झालेलं होतं, त्यानंतर क वर्गात पैसे गेले, पण आज तो दिवस आला की आज लोकार्पण सोहळा आणि मंदिराची गणरायाची प्रतिष्ठा लोकार्पण केली. अशाच पद्धतीनं बेडगमध्ये बरीच मंदिर उभा करायचा माझा प्रयत्न केला की जुनी मंदिर होती ती नवीन झाली पाहिजे, ते यात्रास्थान असतं, कुलस्वामी असते जातं, भक्तांनी लोक जातात त्या मंदिरात. आम्ही गणरायाचं मंदिर केलं, आम्ही मरगुबाईचं मंदिर आम्ही दोन सव्वा दोन कोटी दिले ते केलं, जुनं मरगुबाईचं मंदिर आम्ही केलं, श्रीकृष्ण मंदिराला आता पैसे दिले आम्ही, विठ्ठल मंदिर आम्ही नेहमीच स्थापन केलं आणि आत्ताच मला एक बिरोबा मंदिर, आपलं जे माळावाचं बिरोबा मंदिर, त्याचंही एक मला निवेदन आलेलं आहे. आज आम्ही त्याचीही आम्ही उद्धार करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून आज गणरायाच्या कृपेनं गाव सुख शांती समाधान आणि समृद्ध पद्धतीने इथं नांदतं, त्याबद्दल सर्व भाविकांना मी माझ्या शुभेच्छा देतो. ह्या कार्यक्रमाला बरेच ज्येष्ठ श्रेष्ठ असे ग्रामस्थांचे सगळे लोक, बाहेरचे लोक, महाराजी लोक आले होते. त्यामध्ये आपले अ, परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी आले, परमपूज्य श्री अ, श्रीधरजी महाराज इथं आशीर्वाद देण्यासाठी आले. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची होती की हे सर्व करत असताना आमचे बापू, स्वर्गीय बापू परसू बापू हे खूप पाठपुरावा करायचे की हे मंदिर गजरा मंडळाचं मंदिर आहे, हे मंदिर व्हायला पाहिजे. आणि त्यांच्या प्रयत्नातून, प्रेरणेतून हे मंदिर आज संपन्न झालं. पण ते आज नाही आहेत, हे एक मोठं दुःख आहे. जर ते आज असते तर खूप मोठा कार्यक्रम आणि उत्साहानं ते नाचले असते, पण ते आपल्यामध्ये नाही आहेत. ते दुःख आपल्याला होते. पण त्यांनी दिलेली सगळं त्यांच्या इच्छा, अपेक्षा आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाखाली निश्चित बेडगमध्ये विकासाची गंगा आम्ही निश्चित आणू आणि विकास करू, एवढं मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.